नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. दिनांक 3 जुलै 2025 गुरुवार रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या पत्रकार संघटनेच्या वतीने पाचोरा येथील शासकीय विश्रामगृहात एक महत्त्वपूर्ण नियुक्ती समारोह पार पडला. यावेळी गौतम सोनवणे यांची पाचोरा तालुका उपाध्यक्षपदी तर अनवर शेख यांची शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती संघटनेचे संस्थापक संघटक संजयजी भोकरे, प्रदेशाध्यक्ष गोविंदजी वाकडे आणि राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनानुसार झाली असून नियुक्तीपत्र प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या अध्यक्षतेखाली उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अब्रार मिर्झा, पाचोरा शहर अध्यक्ष छोटूभाऊ सोनवणे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे शहर अध्यक्ष कुंदन बेलदार, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष राकेश सुतार तसेच संजय कल्याणकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पाचोरा तालुका उपाध्यक्षपदी गौतम सोनवणे तर शहर उपाध्यक्षपदी अनवर शेख यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती राज्य पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष संजय भोकरे, राज्य प्रदेश अध्यक्ष गोविंद वाकडे आणि डॉक्टर राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या मान्यतेने त्यांनी करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून राज्य पत्रकार संघ जळगाव, धुळे, नंदुरबार, उत्तर महाराष्ट्रात, राज्यात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी वेळोवेळी लढत आहे. पत्रकारांना न्याय देण्यासाठी वेळोवेळी सरकारकडे आपल्या मागण्या घेऊन जात आहे आणि त्या मागण्यांना यशही येत आहे. याचाच प्रत्यय म्हणून आमचे दोन सहकारी मित्र, जे पाचोरा शहरातील पत्रकार आहेत, गौतम सोनवणे आणि अनवर शेख, पत्रकार संघाच्या विश्वासात त्यांनी आज ही नियुक्ती स्वीकारलेली आहे आणि भविष्यात ते पत्रकार वाढवण्यासाठी योग्य योगदान द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.